मला वेड लागले मुखेडचे रंग बावऱ्या स्वप्नांना,
सगळ्यांनी मिळून सोबत हात वर करून.
कुंदकळ्यांना मेलेल्या, सांगा रे सांगा, हे हंस होती कसे, हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे. मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे. नमस्कार. आज मला अम, बसव फाउंडेशन निमित्त राहुल दादांनी इकडे बोलवलं, त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा देते. आणि आज आपण दरवर्षीप्रमाणे दहीहंडी इतक्या जोरदार दिमाखात साजरी करतोय, पण मला असं वाटतं की ह्या वर्षीपासून आपण हा प्रण घेऊया की आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात किंवा कुठेही आजूबाजूला एक स्त्री म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की आपल्या घरातल्या स्त्रिया सुरक्षित राहतील ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे. आ, आता मी तुम्हाला सगळ्यांना, बरं ठीक आहे, मी एक काम करते, मी तुम्हाला डायलॉग घेणार का माझ्याबरोबर?
या ठिकाणी चार थरांच्या सलामी अ, गोविंदा पथकाने दिलेली आहे.
मी
यानंतर लगेचच केतकी माटेगावकर मॅडम.
अम, म्हणणार का माझ्याबरोबर डायलॉग? अरे हम गरीब हुए तो क्या हुआ, दिल से अमीर है अमीर. हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं.
ये सभी आपके दीवाने हैं.
हम तेरे तेरे मुखेड के चाहने वाले हैं. हम जिएंगे तो भी अपनी मर्जी से और तुम पर मरेंगे तो भी अपनी मर्जी से. चले हवा दे. Thank you, thank you so much.
me Personally तुमची खूप मोठी फॅन आहे. तुमचा जो फुंत्रो मूवी होता तो माझा खूप फेवरेट मूवी आहे.
Oh, thank you so much, thank you.
a, तुमचं एक तुमच्या आवाजातील गाण्यासाठी सगळेजण इथे थांबलेले आहेत. अ, थोडीशी एक सुरुवात सगळ्यांना ऐकण्याची खूप जास्त इच्छा आहे. तब्येती अभावी अ, त्या गाऊ तर नाही शकली.
मी गाऊ शक गाव गायले असते, पण मला इतका प्रचंड खोकला झालाय की माझा आवाज वरती जात नाहीये. पण
आमच्या सर्वांसाठी दोन ओळ फक्त. तुम्ही सर्वांना शांतता पाळायची आहे. मॅडम तुमच्या विनंतीला नक्की मान देणार आहेत.
माझ्याबरोबर गाणार का मग? मला वेड लागले मुखेडचे, रंग बावऱ्या स्वप्नांना,
सगळ्यांनी मॅडम सोबत हात वर करून.
कुंद कळ्यांना वेलींना, सांगा रे सांगा, ही भास होती कसे, हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे. Thank you so much,
Thank you so much ma'am.
thank you, thank you.
परत सर्व गोविंदा पथकांनी पुढच्या पथकांनी दहीहंडीला सलामी देण्यासाठी सज्ज व्हायचं आहे.